द. मा. मिरासदार यांच्या खडे आणि ओरखडे या विनोदी कथासंग्रहातून मेरा भारत लहान झालाच पाहिजे. वर्गात येत असतानाच गुरुजींना वर्गावर्गातून जयजयकार जिंदाबादच्या घोषणा, टाळ्यांचा गजर ऐकू येतो. ते वर्गात शिरल्याबरोबर कुणीतरी त्यांच्या हातावर पेढा ठेवतो. एक उत्साही चिरंजीव त्यांच्या तोंडातच पेढा कोंबतात. गुरुजी म्हणतात तोंड हलवीत, अरे अरे, हा काय प्रकार चालवलाय तुम्ही आज? हे पेढे कशाबद्दल? पहिला म्हणतो, म्हणजे काय गुरुजी, तुम्हाला काहीच ठाऊक नाही? अहो, आनंदाचे डोही आनंद तरंग का काय म्हणतात ते, एवढी आनंदाची बातमी. गुरुजी म्हणतात, कसला डोह अन कसला आनंद तरंग? दुसरा म्हणतो, तुम्हीच ओळखा पाहू, कोणती आनंदाची बातमी असेल? गुरुजी म्हणतात, अरे हा काय भोंडल्याचा खेळ आहे? खाऊ ओळखायचा तशी बातमी ओळखायचा. तिसरा म्हणतो, तरी पण ओळखाच, अगदी आनंदाची बातमी आहे. गुरुजी म्हणतात, अं, तुमची वार्षिक परीक्षेची पद्धती सरकारनं रद्द केली. पहिला म्हणतो, हॅट, एवढं कुठलं नशीब आमचं. गुरुजी म्हणतात, मग वार्षिक परीक्षेत कॉपी करायला परवानगी मिळाली. दुसरा म्हणतो, तसं असतं तर मग काय पाहिजे होतं? आम्ही सगळ्या गुरुजींची मिरवणूक काढली असती. होय ना रे बंड्या? बंड्याला तर दरवर्षी कॉपी केल्याबद्दल पकडतात. बंड्या म्हणतो, पण वडिलांची चिठ्ठी आल्यावर मुकाट्यानं सोडून देतात. गुरुजी म्हणतात, श, हां, आता आलं लक्षात. हळूच, हेडमास्तरांची बदली झाली असेल होय ना? चौथा म्हणतो, छट, माझे मामा नेहमी सांगतात, फक्त चांगल्या माणसांची बदली होते, उगीच वाटेल त्याच्या बदल्या होत नाहीत. गुरुजी म्हणतात, मग हरलो बुवा आपण, तुम्हीच सांगा. पहिला म्हणतो, सर, सध्या आंतरशालेय सामने सुरू आहेत ना जिल्ह्याच्या गावी? आपल्या शाळेनं पण पुष्कळ स्पर्धात भाग घेतला आहे. गुरुजी म्हणतात, होय, ते माझ्या कानावर आहे. आपले बरेच गुरुजी कोच म्हणून शाळेच्या खर्चानं तिथे गेले आहेत. त्याचं काय?
दुसरा म्हणतो, बहुतेक स्पर्धात आपण नेहमीप्रमाणे हग्या मार खाल्ला, पण तीन पायांच्या शर्यतीत आपला तिसरा नंबर लागला. उत्तेजनार्थ पारितोषिक का काय म्हणतात ते मिळालं. तिसरा म्हणतो, म्हणून सगळ्या शाळेत आज नुसता जल्लोष चालू आहे. हेडमास्तरांनी अकरा रुपयांचं बक्षीस जाहीर केलं. काही विद्यार्थी तर त्यांच्याकडे जाऊन एक दिवसाची सुट्टी पण मागणार आहेत. गुरुजी म्हणाले, सुट्टी मिळायलाच पाहिजे मुलांनो. खरोखरच मन उचंबळून टाकणारी ही बातमी आहे. तिसरं का होईना पण आपल्याला पारितोषिक मिळतं म्हणजे काय चेष्टा आहे? बंड्या, तुझं काय म्हणणं आहे? तुला पण आनंद झाला ना? बंड्या म्हणतो, झाला ना सर, पण माझे वडील म्हणत होते, अरे तुझ्या शाळेचं काय घेऊन बसलास? सबंध देशानं आनंदोत्सव केला पाहिजे. आपल्या लव्हेंडर फेसनं टेनिसमध्ये ब्राँझ पदक मिळवलं ऑलिम्पिक स्पर्धेत, ॲटलांटा का कुठेतरी. गुरुजी म्हणतात, लव्हेंडर फेस नव्हे रे, लिअँडर पेस. नाव तरी नीट लक्षात ठेवत जा. पहिला म्हणतो, पण बाकीच्या कुठल्याच खेळात आपला नंबर नाही लागला, मग इथंच असं कसं झालं? दुसरा म्हणतो, पण लिअँडर तरी असं विचित्र वर्तन लिअँडरनं तरी असं विचित्र वर्तन का केलं? आपल्या इतर सगळ्या खेळाडूंचं त्यानं अनुकरण करायला नको होतं का? गुरुजी म्हणतात, अरे घोटाळा काय झाला? त्याच्या वडिलांनी पण असंच ब्राँझ पदक मिळवलं होतं ना मागं, त्यामुळे त्यालाही वाटलं असणार आपण पण असंच पदक मिळवावं. वडिलांनी त्याच्या मनात काहीतरी भरून दिलं असणार, दुसरं काय? पहिला म्हणतो, माझे मामा म्हणत होते आपल्या खेळाडूंनी अगदीच निराशाजनक कामगिरी केली, जिद्दच नाही कसली. ते आपापसातच भांडाभांडी करीत होते म्हणे. तिसरा म्हणतो, ती प्रेटी उषा. गुरुजी म्हणतात, प्रेटी नाही रे बाबा, पी टी उषा. तिचं काय? तिसरा विद्यार्थी म्हणतो, हां, पी टी उषा आणि दुसरी ती शायनी विल्सन, त्यांचं पण पटत नव्हतं म्हणे एकमेकीत. गुरुजी म्हणतात, तुला रे काय माहीत या भानगडी, नाही ते उद्योग करू नकोस. तिसरा म्हणतो, वर्तमानपत्रात आलंय ना सगळं गुरुजी, आमच्या काकांनीच परवा वाचून दाखवलं. ते म्हणाले, भाऊबंदकी हा आपला आंतरराष्ट्रीय सद्गुण आहे. गुरुजी म्हणतात, ही भाऊबंदकी नव्हे, बहीणबंदकी म्हणायची याला.
पहिला म्हणतो, पण गुरुजी, एक कोडं काही मला सुचत नाही. गुरुजी म्हणतात, कसलं कोडं? पहिला म्हणतो, इतक्या लहान लहान देशांना सुवर्णपदकं मिळाली, आपला देश तर पहिल्यापासून महान ना? गुरुजी म्हणाले, तर मेरा भारत महान असं आपण म्हणतोच. पहिला म्हणाला, मग आपल्याला एखादं सुवर्णपदक तरी का नाही मिळालं? दुसरा म्हणतो, अरे तिथं पण वशिलाबाजी असणार आपल्यासारखी. गुरुजी म्हणतात, तसं काही अजून ऐकू आलं नाही. मला वाटतं आपला देश महान आहे म्हणून खेळाडूंची संख्याही महान असते. म्हणून कुणाला निवडायचं असा मोठा प्रश्न असतो. त्यामुळे खेळाच्या सरावापेक्षा या वाटाघाटीतच आपला वेळ जास्त जातो. त्यातून आपल्याकडे वशिला नावाचं एक शेपूट असतंच. ज्याला हे शेपूट चिकटतं त्याची निवड होते. तिसरा म्हणतो, माझे पत्रकार काका म्हणत होते की काही वेळेला चुकून चांगल्या लायक खेळाडूंची पण निवड होते आपल्याकडे. चौथा म्हणतो, गुरुजी मला वाटतं यापुढे आपण देश पण थोडा गुरुजी मला वाटतं यापुढे आपला देश पण थोडा लहान झाला पाहिजे, म्हणजे आपल्याला पदकच पदकं मिळतील. अगदी रामबाण उपाय आहे. गुरुजी म्हणतात, अगदी बरोबर. आपले राजकीय नेते त्या खटाटोपातच आहेत. पूर्वी आपला अखंड भारत होता. काँग्रेसच्या पुढाऱ्यांनी बहुता बहुधा या स्तुत्य हेतूनच फाळणीला मान्यता दिली असावी. म्हणूनच पाकिस्तान निर्माण झालं अन आपला देश जरा कमी महान झाला. आता कदाचित काश्मीर आपल्या हातून निसटण्याचा संभव आहे. मग काय, देश आणखीनच कमी महान होईल. तिसरा विद्यार्थी म्हणतो, माझे काका म्हणाले, ईशान्य भारतात बोडो वगैरे टोळ्यांची भारतातून फुटून निघायची चळवळ जोरात आहे. पहिला म्हणतो, तसं झालं तर आपला देश आणखी लहान होईल, होय ना सर? गुरुजी म्हणतात, करेक्ट. शिवाय स्वतंत्र द्रविडिस्तानची मागणी जुनीच आहे. केरळामधल्या केरळामधल्या मुसलमानांनी पण आपली बहुसंख्या असलेला मल्लाप्पुरम जिल्हा निर्माण केलाच आहे. तोही उद्या फुटून निघाला तर आणखीन मौज होईल. पुन्हा देश लहान.
बंड्या म्हणतो, माझे वडील पूर्वा परवा म्हणाले, भाजपचं केंद्रातलं सरकार पडलं हे फार छान झालं. कारण भाजपचं देशात शासन आलं तर आम्हाला भारतात राहायचं का नाही याचा विचार करावा लागेल, असं पश्चिम बंगालचे मुख्यमंत्री ज्योती बसूच एकदा म्हणाले होते. पहिला म्हणाला, मग काय, आणखीन देश लहान, सुवर्णपदकाकडे नक्की आपली वाटचाल होणार. सर्वजण टाळ्या वाजवितात. गुरुजी म्हणाले, अगदी बरोबर. असा असा आपला देश एकदाचा इटुकला पिटुकला झाला म्हणजे आपल्या सध्याच्या अडचणी दूर होतील. चांगल्या खेळाडूंना वशिला न लावता संधी मिळेल. मग काय, सुवर्ण पदकच सुवर्णपदकं. या महान दिवसाची आपण वाट पाहूया. तोपर्यंत आपण आपल्या अभ्यासाकडे वळायचं का? काढा पुस्तकं. द. मा. मिरासदार यांचा मेरा भारत लहान झालाच पाहिजे नावाचा विनोदी लेख येथे समाप्त.